जत जिल्हा सांगली येथे अपघातात दोन जणांचा मृत्यू. बोलेरो गाडीचा टायर फुटल्याने झाला मृत्यू. जत विजापूर गुहागर मार्गावरील जत शहरापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्तीजवळ बोलेरो गाडीचे टायर फुटून झालेल्या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना मंगळवारी रात्री 11च्या सुमारास घडली. मृतामध्ये राजेंद्र आनंदराव बिराजदार, वय वर्षे 35, राहणार उटगी व दर्याप्पा संगाप्पा बिराजदार, वय वर्षे 34, राहणार जाडरबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली यांचा समावेश आहे. तर संजय हनुमंत कोळगिरी, राहणार उटगी हा गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावरती सांगली येथे उपचार सुरू आहे. उटगी येथील हे तिघेजण मंगळवारी रात्री 10च्या सुमारास कोल्हापूर येथे देवदर्शनासाठी जीपमधून गेले होते. ते नागज रस्त्यावर त्यांची जीप भरधाव वेगाने जात असतानाच गाडीचे टायर फुटल्याने ती झाडावर जाऊन आदळली. यात दोघांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. रात्री 11च्या सुमारास घडलेली घटना 12:30 वाजण्याच्या सुमारास एका वाहनधारकाला लक्षात आल्याने त्यांनी जत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर जत पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन तिघांनाही बाहेर काढले. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. पहाटे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. यातील मृत राजेंद्र यांचे उटगी येथे कृषी दुकान आहे, तर अन्य दोघे शेती व्यवसाय करतात. त्यामुळे उटगी व जाडरबोबलाद परिसरात मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.